आज परभणी शहरात सकल मातंग समाजाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. हो घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मातंग समाजाला कुठलाच पक्ष उमेदवार म्हणून संधी देत नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात मातंग समाजाचे मोठ्या प्रमाणात मतदान आहे, तरी देखील कुठलाच राजकीय पक्ष राजकीय प्रतिनिधित्व द्यायला तयार नाही. मातंग समाजाव्यतिरिक्त इतर समाजातील व्यक्तींना कुठल्याही निवडणुकीच्या दरम्यान त्यांचा विचार केला जातो, परंतु मातंग समाजाच्या व्यक्तीच्या उमेदवार म्हणून कधीच विचार केला जात नाही, अशी नाराजी व्यक्त करत त्या अनुषंगानेच आज मातंग समाजाच्या या महत्त्वपूर्ण प्रश्नावर परभणी शहरातील हॉटेल अतिथीच्या सभागृहात ही महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की मातंग समाजातूनच आपलाच उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवायचा आणि आमचे राजकीय अस्तित्व हे दाखवून देण्यासाठी सकल मातंग समाजाने वज्रमुठ बांधली आहे. सकल मातंग समाज स्वबळावर आपल्या समाजातील लोकसभेचा उमेदवार उभा करून त्याला निवडून आणण्यासाठी सर्वच बाजूने प्रयत्न करणार असे उपस्थित असणाऱ्या सर्व सकल समाज बांधवांनी यावेळी भावना व्यक्त केल्या. यावेळी सकल समाज मातंग समाजाच्या वतीने कॉम्रेड गणपत भिसे यांची परभणी लोकसभेमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे एकमताने या बैठकीत ठराव घेण्यात आले. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी समाजवादी जनपरिषदेचे राज्य सरचिटणीस आप्पाराव मोरताटे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक लाल सेनेचे संस्थापक अध्यक्ष कॉम्रेड गणपत भिसे यांनी केले, तर सूत्रसंचालन अविनाश मोरे यांनी केले. या बैठकीला ज्येष्ठ नेते विश्वनाथ अण्णा गवारे, ज्ञानेश्वर मोरे, रोहिदास लांडगे, बायजाबाई घोडे, शारदाबाई भालेराव, डॉक्टर दिगंबर डोरणपल्ले, एल डी कदम, माऊली साळवे, माजी नगरसेवक संदीप हेवाळे, कुणाल गायकवाड, लक्ष्मणराव घुळे, डॉक्टर बी जी खंडागळे यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीस मोठ्या संख्येने सकल मातंग समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
आज परभणी शहरामध्ये सकल मातंग समाजाची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीला परभणी जिल्ह्यातील सर्व संघटनांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व समाज बांधव उपस्थित झालेले आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की आम्ही जी निवडणूक लढवत आहोत ती निवडणूक आम्ही आमच्या अस्तित्वासाठी लढवत आहोत. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधामध्ये नाहीत किंवा कुठल्याही पक्षाच्या कामगिरीवर आम्ही खुश नाहीत. म्हणजे ही निवडणूक आम्ही इतरांसाठी लढवत नसून आमच्या अस्तित्वासाठी लढवत आहोत. आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणच्या राज्यकर्त्यांना आम्ही हे दाखवत आहोत की ज्या समाजाला कुठलाही पक्ष मोजत नाही, जुमानत नाही, आमचं अस्तित्व मान्य केलं जात नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या पिढीचं अस्तित्व मान्यच करावं लागणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्रामधील कोणत्याही पक्षाला राजकारण करता येत नाही. म्हणून ही निवडणूक उद्याची दोन हजार चोवीसची जी आहे ती मातंग समाजाच्या अस्तित्वासाठी लढत आहोत. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आमचे जे काही मुद्दे असणार झाले, आमचा जो जाहीरनामा असणार झाला तो जाहीरनामा हा चौदा कलमी आमचा जाहीरनामा असणार झाला. त्यामधले जे काही मुद्दे आहेत त्यामध्ये आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण झालं पाहिजे.
बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली पाहिजे. क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी झाली पाहिजे. क्रांतीवीर लहुजी साळवे, महानायक फकीरा, अण्णाभाऊ साठे यांचे जे काय स्मारकांचा जो काय प्रलंबित पडलेला प्रश्न आहे की चिरागनगर असेल, पुणे असेल आणि वाटेगाव असेल, हे आमच्या महापुरुषांचे स्मारकं पूर्ण झाले पाहिजेत. त्याचबरोबर महानायक फकीरा असेल, क्रांतीवीर लहुजी साळवे असतील आणि अण्णाभाऊ साठे असतील यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान केला पाहिजे. त्याचबरोबर आत्तापर्यंत एकोणीसशे सत्तर अठ्ठ्याहत्तरपासून ज्या गायरानधारकाने गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण अजूनही नियमानुकूल झालेलं नाही. ते सर्व जमिनी अतिक्रमणधारकाच्या नावे झाले पाहिजे, त्यांना सातबारा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर मागेल त्याला घरकुल ही योजना राबवली पाहिजे आणि अण्णाभाऊ साठे महामंडळांना शंभर कोटी, दोनशे कोटी, पन्नास कोटी, वीस कोटी, दहा कोटी नाही, पाच हजार कोटी रुपयाची तरतूद झाली पाहिजे. अशा प्रकारचे आमचे हे उद्याच्या निवडणुकीतील जाहीरनाम्यातील हे मुद्दे असणार झालेत आणि लवकरच आम्ही हा मातंग समाजाचा जाहीरनामा आम्ही महाराष्ट्राच्या समोर घेऊन येणार आहोत.